पुढील बातमी आहे रेडा समाधी दिंडीची. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले त्या रेड्याच्या नावाने पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीचे शनिवारी सायंकाळी पुणे जिल्ह्यातून प्रस्थान झाले. जुन्नर तालुक्यातील संतवाडी येथे रेडा समाधी स्थळ असून ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात निघालेली ही दिंडी आळे गावात मुक्काम करून रविवारी सकाळी पंढरपूरकडे रवाना होईल. आषाढी वारीला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाणाऱ्या दिंडीपैकी पशुच्या नावाने ही राज्यभरातील एकमेव दिंडी आहे. आळंदीतील तथाकथित धर्ममार्तंडांनी ज्ञानेश्वर महाराजांना व त्यांच्या भावंडांना धर्मात परत घेण्यासाठी पैठण येथील धर्मसभेचे शुद्धीपत्रक मागितल्यावरून ही भावंडे अनेक सत्व परीक्षांना तोंड देऊन आळंदीकडे निघाली. तेव्हा त्यांच्यासोबत वाकोबा कोळी आपल्या गेनोबा नावाच्या रेड्यास घेऊन निघाले असताना जुन्नर तालुक्यातील संतवाडी या ठिकाणी रेड्याला समाधी दिली होती. याच ठिकाणी रेडा समाधी स्थळ असून मागील 10 वर्षांपासून ही दिंडी पंढरपूरला जाते. यंदा 11वे वर्ष आहे. आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांनी दिंडी प्रमुख व सहभागी वारकऱ्यांशी केलेली बातचीत पाहूयात.
लाईनीमध्ये चला, शिस्तीमध्ये.
तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
वैष्णवा संगती सुखवाटे जीवानी पशुतये शांत झाला, पशुतये शांत झाला, पशुतये शांत झाला. पशुतये शांत झाला, पशुतये शांत झाला, पशुतये शांत झाला. लहान थोर सकळ तेथील निवासी, लहान थोर सकळ तेथील निवासी, लहान थोर सकळ तेथील निवासी, निवृत्ती दयाची नमस्कारे, निवृत्ती दयाची नमस्कारे, निवृत्ती दयाची नमस्कारे.
निवृत्ती दयाची नमस्कारीले, निवृत्ती दयाची नमस्कारीले.
राज्यभरामधून पंढरीच्या विठोबाला ज्या वेगवेगळ्या पालख्या जातात त्याच्यात एक महत्त्वाची पालखी आहे पुणे जिल्ह्यातली. पशुच्या नावाने जाणारी पालखी आहे, मागच्या 10 वर्षापासून जाते. कशा पद्धतीने हे सगळं नियोजन असतं आणि काय आहे या पालखीचं महत्त्व आपण विचारणार आहोत. माझ्यासोबत आहेत या पालखी सोहळ्याचे जे प्रमुख आहेत विनेकर बाबा आहेत.
रामदास.
तुम्ही सांगा मला काय वेगळेपण आहे या पालखीचं?
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांनी ज्या रेडेश्वराच्या मुखातून वेद बोलवला त्या रेडेश्वरांची समाधी ह्या आळे या ठिकाणी आहे. इथून दरवर्षाप्रमाणे आम्ही पंढरीच्या वारीला जात असतो. ज्ञानेश्वर महाराजांची माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहन घोडी, ज्ञानोबारायांची संकल्पना ती ज्ञानोबारायांनी इथं समाधी दिलेली. येऊनी उतरले आळाचे बणी, पशुतये स्थानी शांत झाला. या ठिकाणी आज जवळ 12 वर्षे पूर्ण झालेली. तर आळंदी पंढरीच्या वारीला आम्ही जात असतो दरवर्षी. हे ज्ञानेश्वर महाराज देवस्थान संस्था या वारीचे नियोजन करीत असतं.
ही वारी आळे, पारगाव, शिरूर, रामलिंग, दौंड, भिगवण या मार्गे टेंभुर्णी, करकंब या मार्गे पंढरपूरला जात असते. ह्या वारीमध्ये 1001 वारकरी असतात. ह्या वारकऱ्यांची सेवा ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आणि पालखी सोहळा हे करीत असते. ग्रामस्थ सर्व मिळून ह्या वारीमध्ये सहभागी असतात. 1001 वारकरी ह्या सोहळ्यामध्ये असतात आणि आनंदाने प्रेमाने त्या भगवंताच्या भक्तीसाठी सेवेसाठी आम्ही सर्वजण मंडळी दर्शनाला जात असतो.
एकूणच याचं आध्यात्मिक महत्त्व सांगितलेलं आहे. आम्ही या परिसरातले जिल्हा परिषद सदस्य आहात आणि होतात यापूर्वी. एकूण काय विकास कामं झालेली आहे या परिसरामध्ये आणि पुढच्या काळात काय काय होणार आहे या परिसरात?
ह्या परिसरामध्ये तसं पाहिलं तर 15-20 वर्षामध्ये जास्त विकास झालेला आहे. कारण या ठिकाणी मुळात पहिल्यांदा देवस्थानाला जागाच नव्हती. एक 7-8-10 वर्षापूर्वी ही जागा 5 एकर सर्व ग्रामस्थांनी भूदान म्हणून प्रत्येकाने 15,000 रुपये गुंठ्यामागे देऊन ही जागा खरेदी केली. तेव्हापासून या देवस्थानचा आणि माऊलीचा विकास या ठिकाणी झालेला आहे. प्रथमतः क वर्ग मिळाला होता दर्जा, पण गेल्या वर्षी सर्व ग्रामस्थांनी अध्यक्ष, ट्रस्टीचे अध्यक्ष असतील, ग्रामस्थ असतील, त्यांनी सर्वांनी प्रयत्न करून ब वर्ग दर्जा मिळालेला आहे. आणि ह्या ठिकाणी जी कामं दिसतात आता ह्या ठिकाणी लोकवर्गणीतनं आणि शासनाच्या काही फंडामधनं, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य नयनाताई डोके यांनी काही ठिकाणी फंड देऊन या ठिकाणी आणि ग्रामस्थांच्या मदतीमुळं या ठिकाणी विकास झालेला आहे. तसाच पंढरपूर या ठिकाणी 4-5 वर्षापूर्वी 11 गुंठे देवस्थाननी जागा घेऊन त्या ठिकाणी सुद्धा भव्य अशी धर्मशाळा त्या ठिकाणी उभी राहिलेली. त्यामुळं वारकऱ्यांचा जो काही अडचणीचा प्रश्न होता तो सुटलेला आहे. आळंदी धर्मशाळा त्या ठिकाणी सुद्धा धर्मशाळा चांगली झालेली आहे. त्याचप्रमाणे त्र्यंबकवारी आमची पायी असती, त्याही ठिकाणी आमचा मानस आहे सर्वांचा का त्याही ठिकाणी जागा होऊन धर्मशाळा व्हावी. या ठिकाणी 1001 भाविक ह्या तालुक्यातल्या पंचक्रोशीमधनं जे 12 शिखर आहेत ते सर्वजण सामील होतात. महिला भगिनी असतील, सर्व मंडळी असतील आणि अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करून पंढरपूर वारी ही पांडुरंगांना भेटायलासाठी आणि ही अख्ख्या देशामध्ये जरी म्हटलं, जगामध्ये जरी म्हटलं तर पशुचं एकच मंदिर या ठिकाणी आळ्या या ठिकाणी क्षेत्र आहे. आणि चारही भावंडांनी आणि माऊलींनी स्वतः समाधी दिलेले हे रेडेश्वर महाराजांचं देवस्थान आहे. आणि ही पालखी एकमेव अशी आहे की जी पशुच्या नावाने संबोधली जाते आणि अत्यंत चांगल्या प्रकारे.
एकमेव पालखी आहे पशुच्या नावाने जाणारी. ताई आहेत माझ्यासोबत. ताई, महिलांचा सुद्धा सहभाग खूप मोठा असतो या परिसरातून.
महिलांसाठी कुठल्या सुविधा साधारण या रस्त्याने जाताना होत असतात किंवा पंढरपूरमध्ये काय असतं, पुढं काय तुमच्या डोक्यामध्ये आहे या परिसरामध्ये सुविधा निर्माण करण्यासाठी?
एकमेव म्हणजे असं आहे की गेली 12 वर्षे येथून म्हणजे पंढरपूर वारी असेल, आळंदी असेल आणि त्र्यंबक असेल की खऱ्या अर्थानं तीर्थक्षेत्र क चा दर्जा होता, आता तीर्थक्षेत्र ब चा दर्जा ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आता ह्या ठिकाणी जे आपल्याला कामं दिसत आहेत, लोकसहभाग अधिक शासनाचा काही जिल्हा परिषद फंड्स असतील, ह्यातनंही कामं होत असताना आता आपण बघतो की पायवारी म्हणजे महिलांना कसं आहे की टॉयलेटचा फार प्रश्न असतो किंवा आंघोळीसाठी. तर आता आपण पाहिलं की ह्या वर्षी मला वाटतं जिल्हा परिषदेने पण 3 कोटीची तरतूद केलेली की सुलभ शौचालय म्हणून. तर जागोजागी असं शासनाने जर अशा सोयी उपलब्ध केल्या तर मला वाटतं ते महिलांसाठी एक चांगलं असेल. महिलांच्या ह्या ज्या गरजा आहे ह्या पायवारीमध्ये पूर्ण होण्यासाठी खरं तर शासनाने अजून काय करणं फार गरजेचं आहे महिलांसाठी. किंवा आता आपण बघतो की जागोजागी आता हे दिंडी म्हटलं की पावसाळ्याचेच दिवस असतात, प्रत्येकाला धर्मशाळा वगैरे किंवा राहण्याची सुविधा नसते, त्यावेळेस पंचायत होते. शासनाने असं काही अशी काही धोरणं आखावीत की पायी ज्यावेळेस दिंड्या जातात त्यावेळेस ज्या येणारे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी जागोजागी अशा राहुट्या वगैरे चांगले ह्याची पण सुविधा त्यांनी द्यावी असं मला वाटतं. आता या ठिकाणी असं आहे की आता ह्यांनी सांगितलं दादांनी की खरोखर आहे की जगामध्ये न किंवा भारतामध्येच नाही तर जगामध्ये एकमेव अशी की आपली आळ्याची माऊली म्हणजे पशुची दिंडी, रेडेश्वर महाराजांची दिंडी की जगातून एकमेव किंवा ह्या देशातून ह्या राज्यातून एकमेव पंढरपूर म्हणा, आळंदी म्हणा किंवा त्र्यंबकला जाणारी ही दिंडी आहे. पण ह्यामध्ये अजूनही हो
हे सगळं वेगळे पण आहे तुम्ही सांगताय, पण या दिंडीमध्ये तुम्ही महिलांचे प्रश्न सांगत असताना या दिंडीमध्ये आजीबाई सहभागी आहेत.
आजी आता पहा ना.
अगदी तुमची मान लुकलुकते तरी सुद्धा तुम्ही या दिंडीत सहभागी झालेला आहात. काय आनंद असतो, किती वर्षापासून तुम्ही सहभागी होताय?
ना पहिल्यापासून आहे बाबा. इकडे माऊलीची आहे आणि आता 12 वर्ष झालेत, हे 2 चालू आहेत. हे काय मला कवा की हे 12 वर्षच माहिती आहेत, तिथून मला सांगता नाही यायचं काय किती वर्ष आहेत.
पुढं सांगता येणार नाही, पावलं जोपर्यंत चालत राहणार आहेत तोपर्यंत पंढरीची वारी होणारच आहे. अजून एक आपल्यासोबत यामध्ये सहभागी झालेले हे बाबा आहेत. काय सांगाल तुम्ही, हे पूर्ण ज्यावेळेस तुम्ही वारीमध्ये सहभागी असता, हा जो एक मृदुंगाचा जो ताल असतो, हा ताल आणि हा ठेका वाजवताना काय आनंद असतो चेहऱ्यावरती?
भजनाच्या आनंदात हे रम्य वातावरण असते आणि लावणी मृदंग सोती टाळघोष शिवब्रह्मरसा आवडीने ही फक्त वारी म्हणजे आनंद घेण्यासाठी आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी आणि भावनेनं पंढरपूरला जाणे, वारी दरवर्षी करणे.
प्रत्येकाचा एक खारीचा वाटा असतो, विनेकरी असतील किंवा हे पखवाद वादक असेल, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद वेगळा असतो. पावलं चालत राहतात पंढरीच्या विठूच्या दर्शनासाठी आणि राज्यभरातून जाणाऱ्या ह्या दिंड्या पुढं मार्गक्रम करतच राहणार आहे. ही दिंडी सुद्धा वेगळेपणाने जाणार आहे. जुन्नरच्या या परिसरातून मागच्या 10 वर्षापासून ही दिंडी जाते आणि पुढे सुद्धा स्वतःचं असं एक नावलौकिक चालू ठेवणार आहे. रायचंद शिंदे, आपला आवाज, आळेफाटा.